नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर प्रेरणादायी सुंदर विचार घेऊन आली आहे. पायाला झालेलं दुखणं आणि छोटे विचार माणसाला कधीच पुढे जाऊ देत नाहीत. तुटलेली लेखणी आणि इतरांशी ईर्ष्या स्वतःचं भाग्य लिहू देत नाही. कामात असलेला आळस आणि पैशाचा लोभ माणसाला मोठं होऊ देत नाही. आपणच बरोबर आहोत, बाकी सर्व चुकीचे आहेत हा विचार माणसाला माणूस होऊ देत नाही. जो दुसऱ्या व्यक्तीला मान देतो मुळात तोच स्वतः सन्माननीय असतो, कारण तो माणूस दुसऱ्यांना तेच देऊ शकतो जे त्याच्याजवळ असते. ज्या दिवशी माणूस समजून घेईल समोरचा असलेला माणूस चुकीचा नाही, फक्त त्याचे विचार आपल्या विचारांपेक्षा वेगळे आहेत, त्या दिवशी आपल्या जीवनातील अनेक दुःख संपतील. ज्या गोष्टीची निर्मिती आहे त्या गोष्टीचा अंत निश्चित आहे, मग ते दुःख असो वा पराभव. फक्त आपण कर्माचे मार्ग क्रमण सोडू नये.